राणी आणि फिटनेस या चॅनलवर मी परत तुमचं सर्वांचं स्वागत करते. तुम्ही जर विचार करू राहिले की मला वजन कमी करायचं आहे, माझं निघालेलं पोट कमी करायचं आहे, त्यासाठी कोणता व्यायाम करायचा, कोणत्या व्यायामानं सुरुवात करायची, तर टेन्शन घेऊ नका. आजचा व्हिडिओ त्यासाठी एकदम स्पेशल आहे. आजच्या व्हिडिओमध्ये करायचं काय, जे बी कोणी वजन कमी करू राहिलं त्याच्यासाठी एकदम सोप्या व्यायाम घेऊन आलेली आहे. जो सोपा व्यायाम करून तुम्ही तुमचं वजन कमी करू शकता, तुमचं सुटलेलं पोट कमी करू शकता, तुमचं कंबर कमी करू शकता. खूप आणि खूप सोपा व्यायाम आहे. कोणी पण किती पण पोट निघालेला असू द्या, तो व्यक्ती किंवा ती व्यक्ती हा व्यायाम एकदम सोप्या पद्धतीनं करून तुमचं वजन कमी करायला सुरुवात करू शकता. मित्रांनो, खूप आणि खूप सोपं आहे. तुमचं किती पण पोट निघालेलं असू द्या, करायचं काय, दोन्ही पायांमध्ये गॅप घ्यायचा आहे. गॅप घेऊन करायचं काय, फक्त हा हात उचलून बस साईडला वाकवायचा आहे आणि हा हात उचलून साईडला वाकवायचा आहे. त्याने होईल काय, तुमच्या कमरेवरती प्रेशर येईल, जो कमरेचा फॅट आहे तो कमी होईल. आणि खूप सोप्या सोप्या आहे. उभ्या उभ्या तुम्ही हॉलमध्ये सकाळी उठल्या उठल्या जरी हा व्यायाम केला ना तर तुम्हाला त्याचा रिझल्ट भेटणार आहे बस. आणि हा व्यायाम करायचा आहे तुम्हाला 100 टाईम. हो मित्रांनो, 50-50चा सेट करून तुम्ही हा व्यायाम सुरू करू शकता. हे बघा, खूप सोपं आहे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20. खूप सोप्या पद्धतीनं आहे. बस तुमच्या साईडच्या कमरेला वाकून आहे ना, तुमचा त्याच्यावरती प्रेशर येईल, जो तुमचा चरबी कमी होईल. यातच दुसरा वर्कआउट देते मी, दुसरा व्यायाम देते मी. दुसऱ्या व्यायामामध्ये करायचं काय, दोन्ही हातांना मोकळं करायचं आहे आणि मोकळं करून बस पाय उचलायचा आहे आणि तळपायाला तुमच्या हात लावायचा आहे. ज्याने काय होईल, तुमच्या मांड्यांचा फॅट कमी होईल, तुमचा बेंबीच्या खालचा जो भाग आहे त्याच्यावरती चरबी जमा झालेली आहे खूप, तो कमी होईल. आणि ते पण एकदम उभ्या उभ्या. ही एक्सरसाइज पण, हा व्यायाम पण तुम्हाला 100 टाईम करायचा आहे. 50-50चा सेट करून तुम्ही हा व्यायाम करायचा आहे मित्रांनो. हे बघा, खूप सोपं आहे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20.
खूप म्हणजे खूप तुम्हाला रिझल्ट दिसणार आहे. यातच तिसरा एक्सरसाइज देते मी, तिसरा व्यायाम. पायांमध्ये परत थोडा गॅप घ्यायचा आहे. गॅप घेऊन करायचं काय, बस उजव्या साईडला वळून दोन्ही हातांना वरती घेऊन जायचं आहे. परत डाव्या साईडला वळून दोन्ही हातांना वरती घेऊन जायचं आहे. पहिल्या वेळेस जास्त नका करू, थोडं थोडं फक्त टर्न करून तुम्ही असं हातांना वरती घेऊन जाऊ शकता. पण ज्यावेळेस तुम्ही 2-3 दिवस तुमची चांगली प्रॅक्टिस होऊन जाईल ना मित्रांनो, त्यावेळेस काय करायचं आहे तुम्ही, हे बघा थोडं जास्त तुमच्या पोटावरती ताण येईल एवढं थोडं स्पीडमध्ये घ्यायचं आहे. आणि हा व्यायाम करायचा तुम्हाला 50 टाईम, 25-25चा रेपिटेशन घेऊन हा व्यायाम तुम्हाला करायचा आहे मित्रांनो. सुरू करूया आपला तिसरा व्यायाम. 1, 2, पोटावरती कमरेवरती चांगला स्ट्रेस आला पाहिजे. 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19 आणि 20. यातच मी तुम्हाला चौथी देते. चौथ्या व्यायामाकडे वळूया. चौथ्या व्यायामाला काय करायचं आहे, तुमच्या कोपऱ्यापासूनचे हात आहे ना तुमच्या लव हँडलला म्हणजे तुमच्या कमरेला स्ट्रेट ठेवायचे. आणि बस काय करायचं आहे, जसं तुम्ही चालता ना मित्रांनो तसं चालायचं आहे. थोडं स्पीडमध्ये चालले तरी तुम्हाला वजन कमी व्हायला खूप मदत होईल. हे बघा, आणि याने ना तुमचं पोट, तुमच्या पोटाच्या बेंबीच्या खालचा भाग, तुमचे मांड्या सगळ्यांवरती तुम्हाला प्रेशर येणार आहे, त्यांचा वर्कआउट होणार आहे आणि त्यांचं वजन पण, फॅट पण, चरबी पण कमी होणार आहे. हा व्यायाम करायचा आहे तुम्हाला 50 टाईम, 25-25चा सेट करून तुम्हाला हा व्यायाम सुरू करायचा आहे मित्रांनो. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. चारही चारही व्यायाम तुम्हाला खूप रिझल्ट देणार आहे. तुम्ही करून बघा. तुम्ही विचार करताय की वजन कमी करायचं आहे, बस ह्या व्यायामापासून सुरुवात करा. बघा तुमचं वजन नक्की कमी होईल. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.